हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ दे, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंजली तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे संडे आणि संडेचा ब्लॉग मी शूट केलेला आहे. तर सकाळी नाश्ता वगैरे सगळं आमचं झालेलं आहे आणि दुपारच्या जेवणाची तयारी चालू होती. पण रोज रोज तेच तेच भाजी पोळी चपाती तेच तेच खायचा कंटाळा आला होता. तर म्हणलं आज काय स्पेशल करावं. तर मिस्टरांची फरमाईश होती की misal pav कर. तर म्हणलं चला आज misal pav करूया. तर आता मी मिसळपावची तयारी बेसिक तयारी करून ठेवलेली आहे. तर इथं म मटकी ऑलरेडी होती माझ्याकडे मोड आलेली. तर मटकी मी मस्त उ पाच ते सात मिनटं उकडून घे वाफवून घेतलेलं आहे आणि त्याचं पाणी आणि मटकी साईडला करून घेतलेली आहे. आणि जे पाणी आहे उकडलं वाफवून घेतलेलं त्याच पाण्याचा आपल्याला रस तर्री करायची आहे. तर ते साईडला करून घेतलेलं आहे. मिसळपावची सगळी तयारी मी करून ठेवलेली आहे, चॉपिंग वगैरे सगळं झालेलं आहे. तरी इथं मटकी मी रात्री भिजत घातली होती आणि त्याला मोड आणले होते. तर मोड आणलेल्या मटकीमध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकून मी त्याला थोडंसं पाच ते सा सात मिनिट त्याला वाफवून घेतलेलं आहे. आणि त्याचं जे पाणी आहे वाफवलेलं ते इथं ठेवलेलं साईडला ठेवले. याचा आपल्याला तरी करायची आहे. आणि हे इथं हे वाफवलेली मटकी, त्याचबरोबर काही मसाले आपल्याला तयार करायचा आहे तर तयार करायचा आहे. आपण कोणत्याही प्रकारचा मार्केटचा मिसळपावचा मसाला वापरणार नाही, त्यामुळे इथं थोडेसे तीळ घेतलेले आहेत, धने जिरे घेतलेले आहेत, कांदा मी कट केला आहे आपल्या ग्रेव्हीसाठी, इथं सुकी मिरची आहे आणि इथं दालचिनी घेतलेली आहे. बाकी दुसरं कोणताही खडे मसाला माझ्याकडे नाही. तर misal pav करण्यासाठी इथं कढई गरम झालेली आहे आणि कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा जिरे आणि एक चमचा धने टाकलेले आहेत. ते व्यवस्थित रोस्ट करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर लगेच आपल्याला दोन छोटे दालचिनीचे तुकडे आणि त्याचबरोबर लसणाच्या काही पाकळ्या टाकायच्या आहेत. ते सुद्धा व्यवस्थित रोस्ट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर सुक्या लाल चार मिरच्या टाकलेल्या आहेत, ते सुद्धा रोस्ट करून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला यामध्ये तीळ टाकायचे आहे. तर मी ते दोन ते दोन चम मोठे चमचे भरून तीळ टाकलेले आहे तीळ टाकलेले आहे आणि ते व्यवस्थित रोस्ट करून घ्यायचं आहे. या स्टेजला तिळासोबत तुम्ही खसखससुद्धा टाकू शकता, पण माझ्याकडे खसखस अवेलेबल नव्हतं, त्यामुळे मी फक्त तीळ टाकलेलं आहे. आणि हे तीळ व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत आणि त्यानंतर हे मसाला आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि याच कढईमध्ये आपल्याला इथं खोबरं थोडंसं घेतलेलं आहे मी आणि खोबरं व्यवस्थित रोस्ट करून घ्यायचं आहे. तर खोबरं सगळं एकत्र केलं असतं तर आपला जो मसाला जिरे वगैरे आहे ते करपले असते, त्यामुळे ते मी बाजूला काढून घेतलं आणि नंतर खोबरं भाजून घेतलेलं आहे. खोबरं पूर्ण लालसर भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये सगळं जे आपलं वा भाजलेलं सामान होतं ते सगळं एकत्र केलं आणि थोडंसं फ्राय रोस्ट करून घेतलं आणि हे बाजूला काढून घेतलं. तर आता जे आपलं सुकं खोबरं वगैरे आहे, सुकं वाटण जे आहे ते साईडला काढून घेतलं आणि त्याच कढईमध्ये आपल्याला इथं तेल टाकलेलं आहे दोन चमचे आणि त्यामध्ये दोन मोठ्या आकाराचे कांदे कट केलेले आहेत आणि ते आपल्याला पूर्ण लालसर होईस्तोवर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता पूर्ण कांदा लालसर झालेला आहे. आता हे सगळं आपल्याला साईडला काढून घ्यायचं आहे आणि वाटून घ्यायचं आहे. तर इथे खोबरं पहिल्यांदा जे वाटण सुकं आहे ते वाटून घ्यायचं आहे. सुका मसाला वाटून घेतला आणि सुका मसाला वाटल्यानंतर त्याच्यात त्यातच परत कांदा घातला आणि ते सगळं एकत्र वाटून घेतलं. आता आपल्याला क पहिल्यांदा आपल्याला करून घ्यायचं आहे ते सुकी मटकी करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी छोट्या कढईमध्ये मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये जिरे वगैरे टाकलं, थोडासा कढीपत्ता टाकला आणि त्यानंतर थोडी हळद तर टाकायची गरज नाही, कारण आपण मटकी वा वाफवून घेताना हळद टाकलेली होती. तर कढीपत्ता व्यवस्थित तडतडल्यानंतर त्यामध्ये थोडीशी मी मिरची पावडर टाकलेली आहे आणि त्यानंतर सगळी मटकी टाकून आपल्याला यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. यामध्ये कांदा वगैरे वापरणार नाहीत, कारण मिसळमध्ये आपण भरपूर कांद्याचं प्रमाण आहे, त्यामुळे मटकीमध्ये वापरणार नाहीत. सुकी फक्त मटकी फ्राय करून घेतलेली आहे. तर मटकी वाफवून घेतल्यामुळे जास्त काही वेळ ह्याला फ्राय करायला लागणार नाही, फक्त फ्राय करायचं आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये कोथिंबीर टाकायचं आहे. तर आपलं सुकी मटकी तयार झालेली आहे. तर हे साईडला काढून ठेवायचे आणि लगे लगेच आपल्याला तरी करायला घ्यायचे. तर आता बघा आपल्या आजच्या misal pav जे आहे ते कोण पु पुणेरी मिसळ आहे आणि आजच्या मिसळमध्ये कोणत्याही प्रकारचा मार्केटचा आपण मसाला वापरणार नाही.
तर आता आपली सुकी मटकी करून झालेली आहे. तर आता आपल्याला तरी करायची आहे. तर त्यासाठी मी इथं इथं बघू शकताय, तर इथं सुकी मटकी करून ठेवले आणि इथं आपल्याला मोठी कढई ठेवली आहे, यासाठी आपल्याला तरी करायचं आहे. आणि तरीचं सगळं सामान आपण तयार करून ठेवलेलं आहे, वाटण वगैरे.
तरी करण्यासाठी मी इथे मोठी कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडं जास्त तेल टाकलेलं आहे. तरी तरी करताना तरी करताना मिसळपावसाठी तरी जेव्हा आपण करतो ना त्यामध्ये तेलाचा वापर जास्तच असतो, कारण तरी यायला पाहिजे, त्यामुळे इथे तेलाचा कंजूसपणा करायचा नाही, भरपूर तेल तेल टाकायचं, कारण जेव्हा तरी येते तेव्हाच त्याला तरीदार मिसळ असं म्हणलं जातं. तर इथं मी कांदा एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे आणि ते व्यवस्थित तेलात परतून घेतल्यानंतर त्यामध्ये गरम मसाला आणि कांदा लसूण मसाला टाकलेला आहे आणि ते व्यवस्थित मसाले व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण जो मसाला वाटलेला होता, जो
पेस्ट केलेली होती ते सगळी टाकून घेतलेली आहे आणि ते थोडंसं पाणी टाकलं आणि त्याला व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता हे जो जोपर्यंत परतायचं आहे तोपर्यंत याला तेल सुटणार नाही. तर तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. तर आपण जे मटकीचं पाणी साईडला काढून ठेवलेलं होतं ते यामध्ये टाकून घेतलं. पण आता इथं पाण्याची आवश्यकता आणखी नाही, कारण तरी एवढी घट्ट दाटसर नसते, त्यामुळे इथं पाणी गरम करायला ठेवले. आणि कधीही जेव्हा आपण पाणी ॲडजस्ट ॲडजस्टमेंटसाठी पाणी टाकतो मिसळपावमध्ये तेव्हा पाणी हे गरमच टाकायचं, थंड टाकायचं नाही. तर मी इथं पाणी थंड गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. मस्त आपली त तरी झालेली आहे. तर लहान मुलं खाणार आहेत त्यामुळे मी थोडंसं तिखट कमीच टाकलेलं आहे. तुम्ही यापेक्षासुद्धा जास्त तर्रीदार तर्रीदार आणि झणझणीत करू शकता. तर आपली तरी इथं तयार आहे. तर आता हे त हे मिसळ आहे ते पुणे पुणेरी आहे. याला जर तुम्हाला कोल्हापुरीचा टच द्यायचा असेल तर त्यासाठी आपल्याला थो छोटी सुकी भाजी करावं लागेल बटाट्याची, जशी आपण सुकी करतो त्याच प्रमाणात. कारण कोल्हापुरी मिसळमध्ये पहिल्यांदा जे असतो थर जो बटाट्याच्या भाजीचा असतो आणि हे तरी जे असते एकदम झणझणीत आणि तेल तेल दिसते. एवढाच फरक त्या कोल्हापूर मिसळ मिसळमध्ये आणि पुणेरी मिसळमध्ये आहे. तर आता मस्त मी डिश सर्व क सर्व करते, बसलेले आहेत सगळे. तर आता मस्त आम्ही जेवण वगैरे करून घेतो आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. तर आजची मिसळ तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा. तर आता हे मी देते आणि त्यानंतर मुलांना वगैरे देते.
चांगले असतात हे ठेवा इथं खाली. शेव ओ ये चल. शिवाय छान झाले का? आवडलं तुला? छान छान खा.
तर आम्ही आता जेवण करायला बसलेलो आहोत. तर मिसळ मस्त मी छान झालेली आहे, फरसाण वगैरे सगळं घेतलेलं आहे. तर आता मस्त मी जेवण वगैरे करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला बोलते. तर जेवण वगैरे आमचं झालेलं आहे, सगळं आवरून घेतलं. जेवण झाल्यानंतरचा सगळा पसारा सध्या आवरला आणि आपल्या किचनमधलं सगळ्यात जे न संपणारं काम म्हणजे भांड्याचा पसारा, ते सुद्धा माझं आवरून झालेलं आहे. जेवण झाल्यानंतर सगळा पसारा आवरला आणि आता बसलेली आहे. तर इथं मुलं शिवांशचा चालू आहे अभ्यास. तर आता शिवांशचा अभ्यास घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, काय झालं काय, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. आजची रेसिपी कशी वाटली ते सुद्धा सांगा. आणि आपली रेसिपी किंवा आपला व्हिडिओ तुम्हाला कुठेही थोडासुद्धा जर आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा. तुमच्या लाईकमुळं माझं व्हिडिओ चार जणांपर्यंत पोहोचण्यासाठी मला मदत होते. आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब केल्यानंतर जे खाली दिलेलं बेल आयकॉन जे बटन असतं ते सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही कोणताही व्हिडिओ माझा मिस करणार नाही. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. अशाच एक भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आणि नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.